rahata येथील श्री वीरभद्र सार्वजनिक देवळे उत्सव ट्रस्टची अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड प्रक्रिया खेळीमेळीच्या वातावरणात एकमताने मोठ्या उत्साहात निवड करण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळ यांनी नवीन निवड झालेल्या अध्यक्ष जबाजी विठोबा मेचे, उपाध्यक्ष विजय गंगाधर सदाफळ, खजिनदार ज्ञानेश्वर कारभारी गाडेकर यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी rahata येथील ग्रामस्थ, कार्यकर्ते, मान्यवर तसेच धनगर समाजाचे नागरिक यावेळी उपस्थित होते.
सत्काराला काय होईल, लोक उठून नाना बोला 2 मिनिटं.
अर्थाच्या धनगर समाजाला आणि मन मोकळेपणाने देण्यात आलं. या समाजाचे अध्यक्ष जबाजी मेचे, उपाध्यक्ष विजू भाऊ आणि मागील खजिनदार माऊली गाडेकर, मागील त्यांनी काम केलं. साहेबराव उदारे देवस्थानचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. सचिन गोठे यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं आणि खजिनदार म्हणून गायकवाड म्हणून यांनी काम केलं आणि अगदी अत्यंत उत्तम असा कारभार या मंडळींनी केला. आणि आपल्या देवाचं एक वैशिष्ट्य आहे का परमेश्वर हे सर्व कार्य करून घेतो. आपल्या मनामध्ये एक उमेदवार असतो, परमेश्वर दुसराच त्या ठिकाणी हे करतो. ही ईश्वराच्या इच्छेने या साऱ्या गोष्टी होतात आणि आपले सर्व मंडळी प्रामाणिकपणे देवाची सेवा करतात. त्याच्यामुळं थोडंसं कमी जास्त होतं, काही नाराज लोक होतात, त्यांनी नाराज होऊ नये. जत्रा दरवर्षी केली, यावेळेस आपला नंबर लागला नाही, पुढच्या वेळेस निश्चित लागेल, प्रत्येकाला संधी मिळेल. विशेष करून या ठिकाणी ज्येष्ठ मार्गदर्शक सोपान काका आहेत, भाऊसाहेब चिखलकर आहेत, सभापती सूर्यराव गाडेकर आहेत, दत्ताभाऊ आहेत, साहेबराव आहेत, दादासाहेब गोठे आहेत, धनगर समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व माळी समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत. सगळ्यांनी विश्वासाने आणि हे काम आपण असंच पुढं चालू ठेवावं. आणि साहेबरावच्या काळामध्ये आज जो हा लखलखाट पाहायला मिळतो, हा असाच पुढच्या अध्यक्षाने हे काम पुढं न्यावा. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहकार्याने आपल्याला भरपूर असा निधी साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व समाज बांधव बरोबर घेऊन आपण सर्वांनी काम करावं आणि आपल्या सर्वांना नवीन जे
त्यांनी राजीनामा दिल्यामुळं रिक्त झालेल्या जागेवर आपली धनगर समाजाला यावेळेला अध्यक्ष द्यायची भूमिका होती, ठरलेलं होतं. त्याप्रमाणे जबाजी मेचे हे अध्यक्ष झालेले आहेत.
सर्वांनी त्यांचा त्याचप्रमाणे उपाध्यक्ष विजय गंगाधर सदाफळ यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे खजिनदार म्हणून ज्ञानेश्वर कारभारी गाडेकर यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड झालेली आहे. या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये भरपूर असे विकास कामांकरता नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे पाटील परिवाराने भरपूर असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. गावातील सर्व भक्तांनी, सर्व जाती धर्माच्या सर्व भक्तांनी या ठिकाणी भरपूर अशी देणगी आपल्या या जे आपण महादेव मंदिर बांधलं, या मंदिराकरता सुमारे 45 लाख रुपयाची देणगी या ठिकाणी मिळालेली आहे. असे अनेक विकास कामे या ठिकाणी झाले आणि सर्वांचे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण सर्वांनी यात्रेमध्ये भरभरून सहकार्य केलं, भरभरून भाग घेतला आणि आपल्याला सामोपचाराने या गावामध्ये एक पदाच्या
वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व खजिनदार यांची या ठिकाणी सर्वानुमते निवड संपन्न झालेली आहे. या वीरभद्र देवस्थानच्या अध्यक्षपदी जबाजी मेचे यांची निवड झालेली आहे. तसंच उपाध्यक्ष म्हणून विजय सदाफळ यांची निवड झालेली आहे. तसेच खजिनदार म्हणून आमचे ज्ञानेश्वर गाडेकर यांची निवड झालेली आहे. या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आभार मानण्यात आले, सत्कार करण्यात आलेला आहे. सर्व ग्रामस्थ श्रेष्ठी यांचे वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
R Shirdi news, Rahata.